गारगोटीतील शासकीय विश्रामधामच्या जमीन विक्री प्रकरणी शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली असून प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे. विश्रामगृहाची उभारणी झाल्यापासून गारगोटी ग्रामपंचायतीनं पाणीपट्टी आणि घरफळा वसूल का केला नाही असा सवाल उपस्थित केला आहे. तसंच दुय्यम निबंधक, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे निर्देश प्रांताधिकाऱ्यांनी दिले आहेत. गारगोटी इथल्या मोक्याच्या ठिकाणी असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहाची उभारणी सुमारे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली होती. पण ती जमीन शासनाच्या नावावर नसल्यानं जमीन मालकानं या जागेची विक्री केली. त्यामुळं खरेदीदारानं मूळ मालकाकडून एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सव्वीस गुंठे भूखंड खरेदी केलाय. दुसरीकडे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ग्रामपंचायतीकडील प्रोसिडिंग, असेसमेंट उतारे यावर विश्रामगृहाच्या कोणत्याही नोंदी आढळलेल्या नाहीत, असं दहा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रानं ग्रामपंचायतीनं कळवलंय. तसंच मिळकती संदर्भात सात बारा आणि इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली असता इमारत बांधण्यासाठी जमीन संपादनाची कारवाई केल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे विश्रामगृहाचं बांधकाम बेकायदेशीर असल्याचा ठपका ठेवून या मिळकतीमधील इमारत बांधकाम सात दिवसाच्या आत काढून घेण्याची कायदेशीर नोटीस सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यानं या विभागाच्या अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. दुसरीकडे प्रांताधिकाऱ्यांना या प्रकरणाशी संबंधित अधिकाऱ्यांचा चौकशी अहवाल सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. तसंच कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी तलाठी, मंडल अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार असल्याचं प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी सांगितलं.